बसल्यात.
तू गिफ्ट दिलेला खोलू?
हम्म, खोल.
हो, तिथे हळूच काढ.
गाईज, मी गिफ्ट दिलेलं आहे बघा. सोनल खोलते आज गिफ्ट. खोललाच आहे अर्ध.
अरे मम मम्मीने ओपन शर्ट केलं असेल.
केलं असं.
छान आहे.
ठीक आहे, आवडलं ना तुला? बस.
हमको पसंद है.
गाईज, कालचं गिफ्ट मला तिने दिलेलं आहे, तिला मी दिलेलं गिफ्ट आहे. ते झालं सेट टू. आता आता तिचं बड्डेचं गिफ्ट बाकी आहे आता. तर पुढे welcome to new vlog guys.
दोन दोन बायकांमध्ये काय?
तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय दुपारी. हे बघा, इथे सगळे सँडविच खायला बसलेत. मम्मी सँडविच करते इथे आणि ते दही रायता चाललाय. आणि गरमी खूप होते जास्त, ए सी लावून बसले आणि इथे चाललाय तेला ड्रामा समोर. हे मम्मीच्या फेवरेट आहे. मम्मी पण जास्त बघते आणि ही पण जास्त बघते. दोघं पण बघतात. ऐ
हम्म.
काय <laughs> गरमी जास्त होते गाईज, पंख्याने पण नाही राहत आहे, त्यामुळे ए सी लावून बसलो आता जस्ट. आणि ते मम्मी सँडविचची तयारी करते. आज दुपारी जेवणाला सँडविचच बनवलं, जास्त काय हेवी नाही केलं आहे त्यामुळे. चला सँडविच खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो. हा बघा, एक एक सँडविच खाऊन झालेत. मम्मी डेकर देते इथे. तर चला थोड्या वेळाने भेटतो सँडविच खाऊन झाल्यावर आणि तिला नाव बघून झाल्यावर. चला थोड्या वेळाने भेटतो.
बघून बघून बोर होते ना मला.
तर गाईस, आता जस्ट वरती आलोय, कचरा मारून झाला जस्ट. आता कचरा मारते.
आणि आमचा फायनली फायनली फोटो आमचा लागला.
आणि हे बघा, फायनली फोटो हा लागलाय आणि हा पण लावलाय.
आमचा फोटो फायनल लावला.
दोन्ही फोटो लागलेले आहेत फायनली. तर कसे लागले, काय लागले ते तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, हे आणलं होतं सोनलने, याच्याने लावलोय आम्ही आता जस्ट.
त्याचीच कमाल.
ह्याचीच कमाल आहे. दोन होते, दोन यूज केले आम्ही, खिळे न टोकता, त्यामुळे मजबूत आहे, एकदम मस्त आहे. म्हणजे एक के जीपर्यंत वजन राहतं त्याच्यावर असं त्यांनी लिहिलं आहे. आता बघूया किती दिवस राहतं ते, पण वाटतं तर आहे मजबूत एकदम. तर बघूया किती दिवस राहतं. मेड इन चायनाचे आहेत सगळे, बट ठीक आहे, चांगला वाटतं तर आहे. हा बघू शकता, हा बघा इकडे इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. तर दोन्ही साईडचे दोन्ही फोटो लागलेले आहेत. आणि इथे गरम खूप होत आहे, तरी पण मला ब्लॉग बनवायला लावले सोनल. गाईस खूप गरम होत आहे, तर ए सी लावतो मी. खूप म्हणजे खूप जास्तच गरम होत आहे. आता सोनलने कचरा वगैरे मारून झाला आहे. हे बघा, इकडे आहे सोनल कचरा मारते.
हा हा.
तर कचरा मारते तिथे. तर कचरा मारून झाल्यानंतर एक पाच दहा मिनटात अंथरूण घालून झाल्यानंतर भेटतो तुम्हाला. एक पाच दहा मिनटं द्या फक्त, पाच दहा मिनटात तुम्हाला परत भेटतो. तर गाईस झालेलं आहे अंथरूण घालून आताच.
काहीच.
आणि हे बघा मॅडम इथे बसले आहेत.
तू गिफ्ट दिलेला खोलू हो तिथे हळूच काढ.
हम्म, खोल. गाईज मी गिफ्ट दिलेलं आहे बघा. सोनल खोलते आज गिफ्ट. खोललाच आहे अर्ध, केलं असेल बघितलं.
काय मम्मी मम्मीने ओपन चॅट केलं असेल.
तिला नव्हतं माहिती ना काय आहे ते. हे बघा गाईस मी गिफ्ट दिलं, सोनल ओपन करते. ड्रेस आहे, दुसरं काय नाही.
ओ
तर गाईस ड्रेस दिलाय,
हम्म.
आवडला?
एक नंबर.
हम्म, ठीक आहे. तर गाईस गिफ्ट असं वरती कर दोन्ही हातात ठेवून.
तर ड्रेस लागतातच ना मला.
काल कसं ठेवलं तसं तसं.
थांब.
हम्म. हम्म. इकडे बघ,
<laughs>
दोन मिनटं पॉज घे बघून.
काय साईज आहे?
दोन मिनटं पॉज घे असं करून, आणि जरा स्माईल दे, जरा हस, मागाशी हसली तशी.
स्मॉल आहे. पॉज घेऊन काय करू?
<laughs>
छान आहे.
ठीक आहे, आवडलं ना तुला? बस.
हमको पसंद आहे.
गाईज कालचं गिफ्ट मला तिने दिलेलं आहे, तिला मी दिलेलं गिफ्ट आहे. ते झालं सेट टू. आता आता तिचं बड्डेचं गिफ्ट बाकी आहे आता. तर पुढच्या महिन्यात तिचा बड्डे आहे पाच मेला. पा पुढच्या महिन्यातच आहे. हां पुढच्या महिन्यात ना, एप्रिल चालू आहे, पुढच्या महिन्यात मेमध्ये.
मी कुठे काय बोलले? तुला बर्थडे मला लक्षात असायला पाहिजे.
हम्म. मग पाच मे बरोबर बोललो.
मी कुठे काय बोलले?
हां मग
मी कुठे काय बोलले? तुला लक्षात राहायला पाहिजे, बायकोचा बड्डे आहे.
मग माहिती आहे मला, लक्षात आहे पाच मे.
विसरलं ना.
माझा विसरेन पण तुझा नाही.
मी विसरले तुझं.
किती सांग जरा.
सात जुलै.
हां सात जुलै.
सात जुलै की सहा जुलै?
तुला माहिती, मला काय त्यातले.
आयला काय माहित.
माझा बड्डे तू विसरलीस चक्क.
तर काय बाबा, वय झालं माझं, सगळं विसरायला लागते.
बघते उद्या घालून.
तर गाईस सोनलला गिफ्ट दिलंय, पण काय कसं वाटलं काय त्याच्यावर रिप्लाय नाही. मी फक्त बोललं आवडलं म्हणून ते बोलते आवडलं.
ओ
हे असं आहे, बघितलं गाईस, ही अशी पद्धत आहे यांची.
छान आहे, उलट घालून दाखवेन, उद्या दाखवते पाहिजे तर.
हा घालून दाखवते.
आता कुठे? आता हमारा नींद का टाइम आहे.
हा
उद्या घालून बघूया ना. बघूया म्हणजे मी बघेन, उद्या घालून बघते मी.
हम्म.
आणि झाला पण पाहिजे ना,
हो हो ते पण आहे.
आता मी जाडी झाली आहे ना.
तर गाईस हिला गिफ्ट दिलेलं आहे मी. आणि आजचा ब्लॉग काय जास्त काय खास नव्हता, संडे होता आज, जरा सगळे स्लिपिंग मोडमध्ये होते, सगळे झोपलेलेच होते. जास्त काय कोणी काय हे नाही केलं, कारण की आरामच केला आज.
सगळ्यांनी आरामच केला.
दुपारी पण सँडविच केलं, तुम्ही बघितलं असेल इथपर्यंत, आता ब्लॉग बघितला असेल तर. आणि आता पण साधंच होतं, ऑमलेट आणि खिचडी होती. त्यामुळे हे बघा ड्रेस घेऊन बसल्यात मॅडम.
खूप सारे गिफ्ट आलेत,
अजून खूप सारे गिफ्ट आहेत खाली आहेत, तिच्यासाठी आलेत, माझ्यासाठी नाही,
खाली आहेत माझ्यासाठीच.
माझ्यासाठी नाही आलेत. मला कोण गिफ्ट नाही देत, हिची ही सोडलीस शिवाय, या सोडल्याशिवाय.
उद्या रगडी का? उठशील तर कचरा टाकशील,
हा दे.
उठशील तर कचरा टाका.
हां
किती वेळ ठेवायला? पंचवीस ठेवा आता फॅन तर.
पंचवीस ठेवू.
हां, फॅन मोड राहू दे, पण पंचवीस ठेव. कमी करूया ना थोडं.
हां ठीक आहे चालेल ना, पंचवीसवर पण कूलिंग होते.
नको कापायच्यात मला, तर नाही कापू शकत.
उद्या उद्या काप ना. त्यात काय साडे अकरा बाराच वाजायला आले. काय जास्त जरा लवकर आलो होतो, बाराच वाजता तरी काय एक दोन वाजले नाहीत, बाराच वाजले आहेत.
बस बाराच तर काय. हां
त्यामुळे कशी बोलते बघितलं, खड्डूस
बाराच वाजले,
खाडूस आहे, एक नंबरची खडूस आहे.
फक्त बारा ते एक कुठे वाजला रे? आपला बाराचा टायमिंग थोडी, आपला एक दोनचा टायमिंग आहे.
एक दोनचा टायमिंग असं आहे का? कशा टोण्या मारते बघितलं काय,
कसं वाटतं बांगड्या?
चांगल्या वाटतात, चांगल्या.
काहीतरी लुक वेगळाच.
हम्म एवढ्या साऱ्या बांगड्या. परत लग्न करतेस की काय?
हां, मला आवडतात. आ
वर्ष झालं परत लग्न करतेस की काय?
कोणासोबत?
आणि कोणासोबत? माझ्यासोबत.
नाही केलं ना एकदा, बस झालं.
हम्म, बरं झालं, बोर झाली ती मला लग्न करून वाटतं.
मला आवडतात बांगड्या, जरा
हा घाल ना मग जरा, काय जरा
छान वाटतं असं बघ ना. काय काय नाही आवडत काय मुलींना,
नाहीच आवडत.
पण मला आवडतं.
आवडतं तर घाल, तुला आवडतं ना मग बस.
डुचके.
आता काय एक एक दोन वाजायची वाट बघतोस की काय झोपायची?
हो, दोन वाजता येऊन झोपायचं आता आरामात. ते गाईस उद्या आहे ऑफिस, उद्या आम्ही जाणार दोघं पण ऑफिसला.
सो बोरिंग
आणि सो बोरिंग असं वाटतं आम्हाला.
वाटतं नाही मला तर वाटतंच.
तुम्ही सपोर्ट दिलात तर आम्ही इथे पण जाणं बंद करून टाकू.
हां बाबा,
<laughs> काय ग,
तुमचा सपोर्ट असेल तर आम्ही ते पण बंद करू आणि फुल टाईम आम्ही व्हिडिओ.
फुल टाइम यूट्यूब करू आणि फुल टाइम व्लॉगिंग करू आम्ही. परत पाहिजे तर आम्ही फुल, मी तर खूप प्लॅन्स करून ठेवलेत महाराष्ट्र पूर्ण फिरायचे, ते पण मी प्रयत्न, ते पण मी ब्लॉग बनवेन त्याचे पण.
येस, धमाल करू, धमाल
महाराष्ट्र फिरेन, मला खूप मन आहे की मी महाराष्ट्र फिरेन पूर्ण, सगळे गाव आणि सगळीकडे फिरायचा माझी इच्छा आहे खूप.
धमाल करू आपण.
महारा पहिले महाराष्ट्र, नंतर मग पूर्ण इंडिया. आणि मराठी आपला महाराष्ट्र हे खूप मोठा आहे आणि खूप चांगला आहे, बघण्यासारखं आहे खूप खूप ठिकाणी. तर पहिले महाराष्ट्र पूर्ण फिरायचं आहे, मग नंतर मग पूर्ण इंडिया. पण फिरायचं तर आहे, अशी इच्छा आहे माझी. जर तुम्ही सर सपोर्ट दिलात तर मी नक्कीच फिरेन पूर्ण महाराष्ट्र. आणि पूर्ण महाराष्ट्र तु तुमच्यासोबत मी आणि आम्ही ती दोघंजणही आणि तुम्ही सगळ्यांनाच घेऊन आपण जाऊ. एक महाराष्ट्र म्हणजे एक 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 राज्य आपण पहिले हे करू, पहिले सगळीकडे हळूहळू थोडं थोडं एक्सप्लोअर करू, <clears throat> जसे प्लॅन बनत जातील तसं तुमच्यासोबतच जाऊ, तर तुम्हाला पण कळलंच. काय ग?
सपोर्ट पाहिजे थोडा.
हो मिळेल, ते तर आहे आपल्याकडेच, आपल्यासोबत सपोर्ट आहे त्यांचा. नाही असं नाही, देतील ते सपोर्ट, विश्वास आहे एवढा मला.
ठीक आहे, जरा आता मला इंस्टावर राहू दे,
जा जरा इंस्टावर जातो, जा भुक्कड जा.
काय ते खायचं बघू दे.
तर गाईस हिचं हे चालूच राहणार आहे, हे खायला दिवसभर खाणं बघत असते. ते बघा जीभ बाहेर काढलं ना बघ कशी. तर खाणंही चालूच असतं. तर चला आजचा संडे संपलेला आहे आणि आमचा पण दिवस संपलेला आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
आमरस.
आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, नवीन डेमध्ये. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, उद्या भेटू. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे व्हिडिओज तुम्हाला येत राहतील. हां, परवा दिवशी व्हिडिओ मी नाही टाकला होता कारण सोनल नव्हती आणि मी व्हिडिओ नाही टाकला. हे बघा ॲक्टिंग करून दाखवते माझी. तर चला भेटूया उद्या, बाय. होय वरती तर बघ भाई, हे भाई.
बाय.
तर चला बाय गाईस.